कीर्तनाचार रामकृष्णारी मी राष्ट्रीय कीर्तनकार सौ सुनीताताई महाराज आंधळ प्रथम या ठिकाणी तुम्हाला सर्वांना माहिती आहे जे वारकरी संप्रदायाविषयी आपल्या हिंदू धर्मातील देवांविषयी जी सुषमा दरे नावाची कुत्री भुक्ती आहे आपण चार दिवस झाले हे सगळं ऐकतोय खऱ्या अर्थाने तिच्याविषयी आमच्यासारख्या कीर्तनकार महिलांनी बोलावं ही तिची लायकी नाही पण नावीला जाणे आज खऱ्या अर्थाने लाईव यावं लागलं मला या� काय म्हणते ती कुत्री की ज्ञानोबरायांनी त्या ठिकाणी रेडा बोलवला की नाही ज्ञानोबरायांनी रेडा बोलवला पण त्या दिवशी तू काय राजर होती नमस्कार मंडळी स्वागत आहे तुमचं गजर कीर्तनाचा या आपल्या लोकप्रिय चॅनल मध्ये राष्ट्रीय कीर्तनकार ह भ प सौ सुनीता ताई आंधळे यांनी राजकारण करत असताना संतांच्याविषयी संतभूमीविषयी आणि देवांविषयी बोलणं योग्य नाही आणि असं जर कोणी करत असेल तर यांना राष्ट्रीय कीर्तनकार ह भ प सुनीता ताई आंधळे यांनी इशारा दिलाय रेडे तू जरा गैरहजर होती मला वाटतं तू जरा असती त्या दिवशी एखाद्या कीर्तनामध्ये वगैरे जर बसली असती कदाचित तुला सुद्धा अक्कल आली असती की ज्ञानोबरावे कोण होते त्यांच्याविषयी का बोललं पाहिजे आज हा व्हिडिओ इथं बनवण्याचं कारण असं आहे की कि कीर्तनामध्ये सुद्धा मी बोलू शकते पण कीर्तनामध्ये माझी एवढी खालची भाषा येऊ शकणार नाही म्हणून हा व्हिडिओ मला ना विलाजाने गाडीत बनवावा लागला त्या कुत्रीने काय भोगती त्या ठिकाणी बोलती की हनुमंतरायाने उडान घेऊन लंकेला गेले हा हनुमंतराय उडाण घेऊन लंकेला गेले तू नाही का दुसऱ्या पक्षातून या पक्षामध्ये उडाण घेऊन उडत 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 आली आणि इकडे येऊन बसली आता तुला चालतच कुठंतरी जावं लागणार आहे आमच्या देवांविषयी भुगती नवरात्रामध्ये बायका उपवास करतात पतिव्रता असतात ते उपवास करतात तुला काय त्याचं कळणार आहे गोबडी एक त्या त्या ना नायक कुत्री कुठली दुसरं तुला काही दिसत नाही का आज त्या ठिकाणी एवढं मोठं प्रकरण झालं श्रद्धा वालकर नावाच्या मुलीचे पस्तीस तुकडे झाले तिच्या त्या विषयावर तुला बोलायला नाक नाही का कुत्रे जरा तिथं हात घालून पाय ना विनाकारण देवा देवाविषयी संतांविषयी बोलती लायकी नसताना तुझी चपला जवळ उभा राहण्याची सुद्धा लायकी नाही आळंदीमध्ये कधी दर्शनासाठी आली नाही कोणत्या देवभूमीमध्ये तू जात नाही मग ज्या संतांच्या पदस्पर्शाने पुणे झालेली ही महाराष्ट्रभूमी आणि त्याच महाराष्ट्रामध्ये राहते त्याच हिंदू धर्माकडून तू मतदान मिळून पक्ष चालवते हे करते आणि आमच्या देवाविषयी आमच्या संतांविषयी बोलते कुत्री कुठली नालायक तुला जिथं दिसेल तिथं फाडून टाकणार आहे आणि मी सगळ्या महाराष्ट्रातील जनतेला आवाहन करेल कीर्तनकार मी सुद्धा एक महिला आहे महिलांनी कोणत्याही पक्षामध्ये राहा कुठेही राहा पण आपले आचारसंहिता सोडू नका काय बोललं पाहिजे कसं बोललं पाहिजे ती एक महिला आहे पण मी मी सुद्धा एक महिला आहे मला खंत वाटते या गोष्टीची एक महिला होऊन महिलांशी बोलत असताना ती म्हणते की बायांच्या अंगात येतं काय आणि देवी अंगात बसली काय आणि देव कधी बसणार आहे कुत्रे तुला काय करणार आहे मोकार जाणी कुठली इकडं तिकडं भुकत फिरती प्रचार प्रसारासाठी मतदानासाठी लोकांचे टाळे आणि मन जिंकण्यासाठी संतांचा उपयोग करते आणि वाईट भाषा वापरते भाषणामध्ये मी तर ज्या पक्षामध्ये तीये मी नाव नाही घेणार कोणाचं ज्या पक्षामध्ये ती आहे मला वाटते पक्ष संपला असा आपण समजावा आणि ज्या पक्षामध्ये ती जाणार आहे तोही पक्ष संपणारच आहे आणि ज्या पक्षात ती राहणार आहे त्या पक्षाला आपण कोणी मतदान करायचं नाही तो पक्ष डोक्यात मनात हातात कुठंच ठेवायचा नाही सुषमा ही कुत्री सुष्मी अंधारे एवढं मोठं ध्वबाड तिचं डोबाडी सारखं धोबाड आणि ती माझ्या ज्ञानोभराविषयी बोलती म्हसाड कुठली ज्ञानोबरायनी वेत बोलवलं हे बोलावलं आणि ते ज्ञानोबरायनी सगळं केलं ज्ञान देताना तूच गैरहजर होती कुत्रे तुझ्या डोक्यामध्ये नुसतं खोक आहे तुझ्या राजकारणाचं भूत डोक्यामध्ये भरलेलं आहे तुला काय या सगळ्या गोष्टी कळणार आहे कुत्री कुठली महाराष्ट्रामध्ये अनेक महिला कीर्तनकार आहेत आम्ही कधी कुणाविषयी अपशब्द उच्चारत नाही आम्हालाही समाज आहे आम्ही स्टेज कमवतो आम्ही स्टेजवरती उभा राहतो पण आम्ही कुणाविषयी अपशब्द उच्चारत नाही तुम्ही इकडच्या पक्षातून तिकडच्या पक्षामध्ये उडून जाता आम्ही कधी का का उडून गेला म्हणून तुम्ही कशासाठी सत्तेसाठी जिकडं दिसले तिकडं मरायला पळतात कुत्र्या हो, नालाय कुत्री कुठली लायकी नसताना जे समोर बसून टाळ्या वाजवत होते बिना बापाच्या आवला त्यांच्या बापाचा तपास नसेल तेव्हा संतांच्या अशा वाईट बोलण्यावर सुद्धा त्या ठिकाणी त्यांनी टाळ्या वाजवल्या बहुतेक त्यांचा बाप सुद्धा त्यांना माहीत नसावा टाळ्या वाजवता सम समोर बसून भाषणाला दाद देता त्या कुत्रीच्या अरे जिथं दिसन तिथं हबाड फोडा तिचं मग म्हणेल मी खरंच तुम्ही हिंदू धर्मातले बसलेले आहात पुढं म्हणून नालायक स्वतःच्या प्रसिद्धीसाठी व्हिडिओ काय बनवतात नालायक पणे काय आहे आम्ही बोलत नाही कीर्तन कर चला ठीक आहे चालय आपला महाराष्ट्र संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे मला म्हणजे खऱ्या अर्थाने खंत वाटते या गोष्टीची की आजही माऊलीच्या सोहळ्यामध्ये लाखो लोक येतात आणि तिथं हे सगळे लोक आमचं दर्शनासाठी येतात प्रसिद्धीसाठी येतात अनेक संत महात्मे त्यांना आशीर्वाद देतात त्यांची प्रसिद्धीची वेळ आली की आमचे कीर्तन ठेवतात आणि ही बाई भुकायला लागल्याच्या नंतर ते कोपऱ्यात बायकूच्या पदरावर जाऊन बसतात लाज वाटले पाहिजे तुम्हाला लाज वाटले पाहिजे अशा बाईला पक्षामध्ये ठेवतात नालाय कुठे कुठली गावाच्या बाहेरच काय देशाच्या बाहेर हाकलून द्या तिला नाही तुम्ही दिला आणि तू म्हणते काय माऊली ज्ञानोमाराने चमत्कार संतांनी चमत्कार दाखवला काय अरे त्यांनी दाखवलेच चमत्कार पण राहिलेले चमत्कार चमत आम्ही ह्या येत्या निवडणुकीत दाखवून देऊ तुम्हाला मग कळेल काय असतं वारकरी संप्रदाय काय वारकरी संप्रदायातले संत काय वारकरी संप्रदायातले देव काय भगवान श्रीरामाने त्या ठिकाणी काय म्हटली ती हा सीतेला दिवस गेले तरी सुद्धा घरातून बाहेर काढून दिला अरे तू कोण सांगणारी भगवान श्रीरामाचं नाव घेण्याची तुझी लायकी तरी का कुत्रे भाषण भाषण करते टाळ्या काय मिळवते भवानी कुठली नालायक परत वारकरी संप्रदायाच्या नादी लागू नको वारकरी संप्रदायाच्या वतीने मी स्वतः राष्ट्रीय कीर्तनकार सो सुनीताताई ताई आंधळे यांचं काम वारकरी संप्रदायात प्रचंड मोठं आहे श्री क्षेत्र देवाची आळंदी येथे राष्ट्रीय कीर्तनकार हप सुनीताताई आंधळे ह्या वारकरी शिक्षण संस्था चालवतात असंख्य मुली आज त्यांच्या शिक्षण संस्थेमधून उत्तम पद्धतीचं शिक्षण घेत आहेत खूप साऱ्या विद्यार्थिनी आज महाराष्ट्राच्या पटलावर अत्यंत उत्तमरित्या कीर्तनकार म्हणून आपलं नावलौकिक कमवत आहेत त्यामध्ये डॉक्टर्स आहेत इंजिनियर्स आहेत समाज माध्यमांमध्ये वावरत असताना आपण काय बोलावं काय नाही याचं भान निश्चितच सुनीता ताई आंधळे यांनी त्यांच्या विद्यार्थिनीला आणि तमाम महाराष्ट्रातील प्रेक्षकांना आजही महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस सुनीता ताई आंधळे या यांचं कीर्तन आयोजित केलं जातं त्यावेळेस प्रचंड मोठ्या प्रमाणात गर्दी ही तिथे आपल्याला पाहायला मिळते त्याचं एकमेव कारण की सुनीताताई आंधळे ह्या देखील एक कीर्तनकार आहेत आणि समाज माध्यमांमध्ये ज्यावेळेस बोलतात त्यावेळेस अत्यंत समाजाला उपयुक्त असेल असं बोलणं त्यांचं असतं आणि म्हणूनच ह्या गोष्टीचा निषेध करण्यासाठी त्यांनी सुषमा अंधारे यांचा समाचार घेतलेला आहे मंडळी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा अशाच आणि यासारख्या असंख्य दर्जेदार उत्कृष्ट माहितीसाठी व्हिडिओसाठी तुम्ही बघत राहा गजर कीर्तनाचा गजर कीर्तनाचा